जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
पहिला सकाळ कोणी दाखवला? भगवान शिवाने दाखवला. वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु हे भगवान शिव. आम्ही परंपरेचा अभंग म्हणतो, आदिनाथ गुरु सकळ सीता. मी गुरु परंपरा कोणी दिली तर भगवान शिवाने दिली. ज्याला तत्वमशी महावाक्य म्हणा, त्याला ब्रह्मज्ञान म्हणा, ज्याला महावाक्य ध्वनी म्हणा किंवा नाम म्हणा, हे आम्हाला दिलंय कोणी? हे भगवान शिवाने दिलं. कोणी दिलंय? कारण पहिलं नाम जप भगवान शिव करताय. नामधारक कोण आहे? तर भगवान शिव आहे. आता ज्ञानोबरायांची ओळी मला सांगा बरं का बाबा, माझ्या पुढे ज्ञानेश्वरी बैसले आणि आडलं तर आज मला घाबरायचं काही कारण नाही. विठाला. हो, बाबा, क्षीर सिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्णकुवारी नेनो त्रिपुरारी काय सांगितले? नेनो कै त्रिपुरारी सांगितले जे. सांगा काय सांगितलं? पण काहीतरी सांगितलं. आणि म्हणून मातृवर्ग धन्य आहे बरं का. वारकरी संप्रदायाला मूळ कोण असेल तर पहिली माता आहे. कोण आहे? कारण पार्वतीने विचारलं भगवान शिवाला, तुम्ही कुणाची पूजा करता? कुणाला विचारलं? पार्वती पुसत असे सांबा, तुम्ही भजन कुणाचे करता? माझा अचंबा. मला आश्चर्य वाटतंय, तुम्ही देवादी देवा, तुम्ही कुणाचं भजन करता? तर तिने सांगितलं, पार्वती मी रामाचं भजन करतो. ते म्हणे राम तर आता दशरथाचा. ते म्हणे नाही, एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट बैठा, एक राम उसका सब पसारा आणि एक राम उससे है न्यारा. एक राम दशरथ का बेटा, पण दुसरा जो राम आहे सर्वागती राम जहाजे एक सूर्य, आणि जो असा राम आहे त्याचं भजन मी करतो. ज्ञानोबाराय सुद्धा हरिपाठ सांगतात, आत्मा जो शिवाचा राम जो आत्मा जो शिवाचा राम कृष्ण वाचा भावा भगवान शिवाचा आत्मा कोणाचा जप करता तर तो रामाचा करता. तसे अनेक उदाहरण ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, का भ्रांताशी काम विषयावरी. थोडं मेडिकल सायन्सच्या विषयाने एक मिनिटं फक्त घेतो, पुढे चालतो. मला सांगा दादा, एखाद्या व्यक्तीचा हात गेला तर ती व्यक्ती वाचू शकते की नाही? पाय गेला वाचू शकते की नाही? डोळा गेला महाराज वाचू शकते की नाही? कान गेला, पण हृदय बंद झालं तर ती व्यक्ती वाचते का? नाही. कारण त्या हृदयाचं कार्य आहे सर्व अवयवाला रक्त पुरवठा करणं, बरोबर आहे की नाही? मग तेव्हा हृदयाची काय होते? उघड झाप होते दादा, काय होते? पण ती उघड झाप करण्यासाठी त्याला करंट पाहिजे. काय पाहिजे? मग त्या करंट मिळतो कुठून? तर त्या हृदयाच्या जवळ एक गाठ आहे, हृदयाच्या जवळ गाठ आहे आणि विशेष म्हणजे ती गाठ पूर्णतः बंद आहे, त्यामध्ये रक्त नाही. मग ती गाठ करते काय? फक्त हृदयाला करंट पोहोचवते. जोपर्यंत ती गाठ हृदयाला करंट पोहोचवते तोपर्यंत हृदय चालू आहे. आणि ज्या दिवशी करंट बंद झाला त्या दिवशी हृदय बंद होतं. आणि त्या मेडिकल सायन्स त्याला गाठ म्हणते आणि आमचे ज्ञानोबाराय त्याला राम म्हणतात. तेवढाच फरक आहे. विठाला. हो, चला. पहिले नामधारक भगवान शिव आहेत. भक्तीचा सोहळा शिवाने दाखवला. व्याकरण करते भगवान शिव आहे. आद्य गुरु भगवान शिवाय. नाही नाही, खरे पहिले वैष्णव महादेवाय. विठ्ठल विठ्ठल.